akola जिल्ह्यातील काटेपूर्णा धरण मुसळधार पावसानंतर तुडुंब भरलंय. 26 सप्टेंबर रोजी सकाळी धरणाचे दोन गेट प्रत्येकी 60 सेंटीमीटर उंचीनं उघडण्यात आले. या दोन्ही गेटमधून पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. पाणलोट क्षेत्रातून येणारा पाण्याचा ओघ तसंच येवा आणि काटाकोंडाला नदीचा प्रवाह लक्षात घेऊन आवश्यकतेनुसार विसर्गात बदल करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विसर्ग सुरू असताना धरणात 99.65% जलसाठा होता. नदीकाठच्या गावातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून विसर्ग सुरू असताना नदीत प्रवेश करण्यास अथवा नदी पार करण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. यापूर्वी 20 सप्टेंबर रोजी धरणातील दोन गेटमधून पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता. त्यानंतर 6 दिवसांनी पुन्हा 26 सप्टेंबर रोजी सकाळी 6:30 वाजता गेट उघडण्यात आले होते. धरणातील वाढत्या जलसाठ्यावर कार्यकारी अभियंता चिन्मय वाकोडे, उपविभागीय अधिकारी आदित्य कासार यांच्या मार्गदर्शनाखाली शाखा अभियंता संदीप नेमाडे, कर्तव्यदक्ष कर्मचारी मनोज पाठक यांच्याकडून सातत्याने लक्ष ठेवण्यात येत असून विसर्गाचे नियोजन सुरळीतपणे केलं जात आहे.